समित कक्कड दिग्दर्शित raanti या आगामी marathi चित्रपटाची मागील काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहे. काहीसा साऊथ ॲक्शन फिल्मचा टच असलेला हा सिनेमा अनेक कारणांसाठी चर्चेत आहे. तर मग या चित्रपटातील ॲक्शन असो किंवा कलाकारांचा raanti लुक असो, या चित्रपटात sharadkelkar, Santosh Juvekar, Sanjay Narvekar यांसारखे कलाकार वेगळ्या आणि भन्नाट अशा लुकमध्ये पाहायला मिळतात आणि त्यासाठी त्यांनी मेहनत देखील घेतली असल्याचं सांगितलं जाते. चला तर पाहूयात raanti चित्रपटातील कलाकारांनी असे कोणते बदल आपल्या आयुष्यात करून घेतले ते. कैलास वाघमारे. या चित्रपटात कोणी सरप्राईज पॅकेज दिलं असेल तो म्हणजे कैलास वाघमारे. या चित्रपटात कैलासचा लुक अक्षरशः पाहण्यासारखा आहे. कैलास वाघमारेचा अर्धा जळलेला चेहरा आणि एक डोळा निळा असं भयानक लुक पाहून तुम्हाला हॉलिवूडच्या डार्क नाईट चित्रपटातील हार्वे डेंट या पात्राची आठवण येईल एवढं मात्र नक्की. संतोष जुवेकर. raanti या चित्रपटात संतोष जुवेकरने शरद केळकरच्या बालपणीच्या जिगरी मित्राची म्हणजेच बाळाची भूमिका साकारली. संतोषने आपल्या या भूमिकेसाठी चक्क संपूर्ण केसांचं टक्कल करून घेतलंय. शिवाय संतोष या सिनेमात अपंग व्यक्तीची भूमिका साकारतोय. पायाने अपंग असलेल्या व्यक्तीची भूमिका साकारण्यासाठी संतोषने देखील खूपच मेहनत घेतली आहे. नागेश भोसले. नागेश भोसले या चित्रपटात शिवरुद्र या राजकीय नेत्याची भूमिका साकारतात. कायम आपल्या पिळदार मिशीसाठी चर्चेत असलेले नागेश भोसले यांनी मात्र या भूमिकेसाठी चक्क आपली मिशी कापली. sharadkelkar. या सिनेमात sharadkelkar विष्णू ही भूमिका साकारत असून या चित्रपटासाठी त्याने केस वाढवल्याचं सांगितलं जाते. शरदचा हा लुक प्रेक्षकांना चांगलाच पसंतीस उतरतोय. संजय नार्वेकर. अभिनेते संजय नार्वेकर आता raanti चित्रपटातून आपल्याला ॲक्शन मोडमध्ये दिसणार आहे. सदा राणे नावाच्या खतरनाक खलनायकाची भूमिका ते साकारत असून सदा राणे ही अत्यंत क्रूर व्यक्तिरेखा प्रेक्षकांचा थरकाप उडवणारी आहे. सोन्याच्या अंगठ्या, गळ्यात माळ, गोल्डन घड्याळ असा संजय यांचा रावडी लुक आहे. खरं तर त्यांचा हा लुक त्यांचा आगामी चित्रपट रानटीसाठी करण्यात आला आहे. तर मग raanti हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला आणि या सिनेमातील कोणत्या कलाकाराचा लुक तुम्हाला जास्त आवडला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
अधर्म आणि जुलूम वाढतो त्या त्या वेळेला भगवान विष्णूंना अवतार कार्य करावं लागतं.
माझी शपथ मोडून जर कुणाचा जीव वाचत असेल तर नक्की जा. येताना जिवंतच येशील.
पाताळपूर घ्यायचं स्वप्न बघताय, डोळे फोडीन. विष्णूला मीच मारणार.
मारायला हत्यार कशाला पाहिजे? मीच हत्यार आहे, मीच raanti आहे.